तर मी ऑपरेशन मोठ्या दवाखान्यात गडचिरोलीचे ऑपरेशन केलो. म्हणजे बरेचसेच दिवस झाले, चार पाच वर्ष काहीच तेवढा काही त्रास नाही, पण आखरी आखरी आता जास्त त्रास व्हायला लागला. तर अशीच माहिती मिळाली, तर इथे मग चेक करायला आलो. त्या तारखेनुसार मग तारीख भेटली, त्या तारखेवर आम्ही आलो. पंचवीस तारीख ह्या एप एप्रिलच्या आलो तर ऑपरेशन म्हणजे पंचवीसला आलो ना सव्वीसला ऑपरेशन झाला. खर्च वगैरे काही नाही झाला, फुकटमध्येच झाला ऑपरेशन वगैरे. काही त्रास नाही, ऑपरेशन करायला काही त्रास नाही. खाना घेणं सगळा काही बिलकुल काही बोलायचं काम नाही, एकदम चांगला सोळाने. तपासणी म्हणजे करत बोलवण्यात मग ड्रेसिंग वगैरे सगळी दररोजची दररोजची एकदम, ते काढणी हे दुसरी लावणी, काढणी दुसरी लावणी रोजानाच. सगळी व्यवस्था सगळी चांगली, सु सुविधा म्हणजे एकदम चांगली आहे याची. स्वच्छता आहे जी एकदम पूर्ण. दवाखाना वगैरे पूर्ण एकदम सोळाने आम्हाला एकदम से पसंत आला, एकदमच स्वच्छ. त्याचे हे आपले संडास वगैरे सगळे सगळेच एकदम चांगले सोळाने आहे.